बंधूंनो नमस्कार. मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries Palus, Rushi Agro Research and Development Centre Palus, जिल्हा सांगली. आमचा कॉन्टॅक्ट नंबर 9975032179, 8007489001. मी आज तुम्हाला सगळ्यात महत्त्वपूर्ण व्हिडिओ किंवा ही करून सांगण्याचे प्रयत्न करतोय की एप्रिल छाटणीत काडीची जाडी हे व्यवस्थापन कसं करावं आणि हे महत्त्वाचं व्यवस्थापन आहे. काडीची जाडी हा विषयाकडे आपण आजपर्यंत कुणी लक्ष दिलेलं नाही. काडीची जाडी एकसारखी असावी, जाडी 10 mmच्या पुढे नसावी. ज्यावेळेला आपण सबकेन करतो, बागेची निगा व्यवस्थित आहे, वेली पोषण चांगलं आहे, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन चांगलं आहे, अशा ठिकाणी वेलीला सबकिन केल्यानंतरच्या काडीची साईज माझ्याकडे आता डिजिटल वर्नियर आहे. आता ह्या काडीची साईज सर्वसाधारणपणे ही 8.25 mm आहे, दाखवूया, 8.25 mm आहे जाडी. आणि ही साईज 8.25 mm आहे. सबकिन केल्यानंतरची वरची ही 1 2 3 4 5 6 पानं आता कार्यक्षम पानं आहेत. वरच्या शेंड्याची 2-3 पानं अजून लहान आहेत. तर ज्या वेळेला आपण शेंडा टॉपिंग करतो, काडी पांढरी पडायला चालू होती, त्यावेळेला काडीची पिकायला चालू झाल्यानंतर काडीची जाडी तिथं एक स्थिर होती. आणि काडीची जाडी असणं गरजेचं आहे, परंतु किती जाडी असावी ह्याला पण महत्व आहे. काडीची जाडी 8 ते 10 mm पर्यंत काडी जर असेल तर सगळ्यात उत्तम काडी. आणि काड्या बागेतल्या किंवा झाडावरच्या 90% एका जाडीच्या असावेत असं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. ह्याचा फायदा पुढे आपल्याला असा आहे की आपण बाग छाटणीनंतर एप्रिल किंवा सॉरी फळ छाटणीनंतर आपल्याला जाडी एकसारखी असेल तर आपल्याला त्या काडीच्या पेस्ट लावल्यानंतर, हायड्रोजन सायनामाइड लावल्यानंतर एकसारख्या काड्या फुटतात. जर काडीची जाडी जर जास्त झाली तर हायड्रोजन सायनामाइडचा आपण फळ छाटणीला वापर करून मागं पुढं होण्याची शक्यता असते, शक्यता होतच तसं. मग तिथं जर मागं पुढं फुटून आली तर तुमचं प्रिब्लूम स्टेज मागं पुढं होती, फ्लॉवरिंग स्टेज मागं पुढे होती, मण्यांतलं घडातलं व्हेरिएशन तयार होतं आणि आपल्या क्वालिटीवर परिणाम होतो. म्हणून एकसारखा व्हेरिएशन नको असेल, आपल्याला व्हेरिएशन कमी करायचं असेल तर काडीच्या जाडीच्या व्यवस्थापनाकडे आपल्या एप्रिल छाटणीला आपण लक्ष दिलं पाहिजे. यात काडीची जाडी जर 10 mm पेक्षा किंबहुना 12 15 12-13 mm पर्यंत जर गेली तर जाड काडीचे डोळे डेड होण्याचं प्रमाण जास्त राहतं, जाड काडीला खोडा आणि बगलफुटीचं प्रमाण जास्त राहतं.
फळ छाटणीला फुटायचा प्रॉब्लेम राहतो, त्यामुळे जास्त जाड काडीकडे जाऊ नका. जर जाडी आपल्याला एकसारखी ठेवायची असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थापन, आपल्या बागेत जर काडी जाड होत असेल, विगर जास्त असेल तर नायट्रोजन नत्र कमी करा, पाण्याचा थोडासा हलकं पाणी कमी करा, नायट्रोजनयुक्त खतांचा वापर कमी करा. म्हणजे काडीची जाडी जाड होत असेल तर तुम्हाला इथं त्याचा उपयोग होईल की ह्या जर काम केलं तर काडीची जाडी मर्यादित राहील. जर एखाद्या बागेत काडीची साईज एकदम लहान आहे किंवा वेली कुपोषित आहेत, जुनी बाग असेल एखादी किंबहुना कुपोषित वेली, तर त्याला एक आमच्या Rushi Agro Research and Development सेंटरनं गेली 4 वर्ष आम्ही एक शेड्यूल तयार केलेला आहे. शेड्यूल तर आहेच, पण तरी पण तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की बरेच लोक आता आपण लिहोसिनचा वापर करतो, निर्यातीच्या बागेला लिहोसिनचा वापर करू नका, तिथं तुम्ही कॉन्टॉप किंवा टिलचा वापर करा. तर लिहोसिनचा पहिला स्प्रे घेत असताना 4 ते 5 पान अवस्थेत 05234 2 ते 3 ग्रॅम, पोटॅशियम नायट्रेट 2 ते 2 ग्रॅम आणि लिहोसिन 1 ते अर्धा मिली किंवा टिल्ट 100 लिटरला 10 मिली, ह्याप्रमाणे लिहोसिन किंवा हा एक स्प्रे झाला. 5 ते 6 पान अवस्थेनंतरचा दुसऱ्या 2 दिवसांनी पुन्हा स्प्रे घ्यायचा आहे. तो आपल्याला असा घ्यायचा आहे की 6BA 20 ppm म्हणजे 100 लिटरला 2 ग्रॅम, त्याच्यात मायक्रोकॉम्बी 2 मिलीने 100ला 200 मिली आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 100 लिटरला 200 ग्रॅम किंबहुना लिटरला 2 ग्रॅम असा दुसरा स्प्रे. आणि गरजेनुसार त्याच्यात तुम्ही एखादा M45 अँट्राकॉल किंबहुना हे Z78 असेल किंवा भुरीचा एखादा कॉन्टाप फॉलिगोर ह्याचा वापर करू शकता, त्यात कीटकनाशकाचा वापर करू शकता. ह्याच्यानंतर पुन्हा 2 दिवसांनी गर्भधारणेसाठी आपला RNA DNA ची डेव्हलपमेंट चांगली होण्यासाठी आणखी सगळ्यात महत्त्वाचा अन्नद्रव्य व्यवस्थापनातला भाग आहे. युरॅसिल 100 लिटर पाण्याला 10 ते 15 ग्रॅम, ऋषी ॲग्रोचं स्वसंशोधित गेली 4 वर्ष विश्वास संपादन झालेले लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेला प्रॉडक्ट गर्भधारणेसाठी युरॅसिलची क्रियाशीलता वाढवण्यासाठी ऋषी ॲग्रोचा सिलफ्रूट 100 लिटरला 200 मिली असा आणि त्याच्याबरोबर तुम्ही एखादं कीटकनाशक बुरशीनाशक वापरू शकता. असं 3 स्प्रे तुम्ही टॉपिंग शेंडा होईपर्यंत 3 ते 4 स्प्रे करा. जर लेट छाटणी असेल आणि पावसाचं वातावरण असेल तर ही मी सांगितलेले स्प्रे पुन्हा रिटर्न तुम्ही 4 स्प्रेपर्यंत तुम्ही घेऊ शकता. एकूण टोटल 4-4 स्प्रे झाले तरी लिहोसिन किंबहुना 6BA युरॅसिलचं चालेल, फक्त निर्यातीच्या बागेला लिहोसिन वापरू नका.
ह्याच्यात काडीच्या जाडीत तुम्हाला तिथं फॉस्फेट आणि पोटॅशचा रोल महत्वाचा आहे, म्हणून तुम्हाला तिथं पहिल्यांदा 0 52 आणि मी पोटॅशियम नायट्रेट सांगितलंय. जे तिथं 6 BAचा तिथं मायक्रोकॉम्बी म्हणजे तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज आहे ती पूर्ण होते, मॅग्नेशियम सल्फेट जाते. आणि सिल्फ्रूटमधून तुम्हाला कॅल्शियम, बोरॉन ह्याच्या डेरिव्हेटिव्ह आहेत, सायटोकायनिन्स आहेत सिल्फ्रूटमध्ये आणि मॉलिब्लेडनम आहे, असे त्याच्या डेरिव्हेटिव्ह आहेत त्या. हे घटक तुम्हाला सगळे मिळून जातात. सर्व न्यूट्रिएंट बरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हे व्यवस्थापन व्यवस्थित होतं ह्या स्प्रेच्या माध्यमातून. खालनं खतं देण्याची जास्त जरूरत राहत नाही, म्हणून काडीच्या जाडीच्या व्यवस्थापनात ह्या बाबी तुम्ही बारकाईने विचारात घ्या. जर तुमच्या बागेच्या काडीची जाडी मिळत नसेल तर तुम्ही सबकिन जर टॉपिंग केलं तर तुम्हाला इथली जाडी आपोआप वाढलेली दिसून येईल. समजा किंबहुना जर तुम्हाला जाडी जास्त व्हायला लागल्या, विगर जास्त आहे, तर टॉपिंग लवकर करू नका. हा शेंडा कंटिन्यू असा चालू ठेवा पुढं, आणि मग चालू ठेवल्यानंतर इथं काडीची जाडी जरा कमी मिळते. म्हणजे जाड काडी होत असेल तर तुम्ही कॅनोपी मॅनेजमेंटमधला हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की काडीचा शेंडा लवकर मारू नका. जर तुमच्याकडे काडी लहान आहे आणि ती जर काडी जाड करायची असेल तर मात्र 5 पानावर सबकिन झालं की नंतरचा टॉपिंगचा तुम्ही जर जाड पाहिजे असेल, थोडीशी 10 mm ला गाठायची असेल आपल्याला, तर तुम्ही वरचे सबकिनच्या पुढं 12 ते 10 ते 12 पानावर टॉपिंग करू शकता. दुसरं, सरळ ज्या काड्या असतील त्या सरळ काड्यांच्यात जरा सुपर सोनाका या व्हरायटीला बऱ्यापैकी सरळ काड्या काय बरीच लोक करत असतील, पण सरळ काडीला सुद्धा तुम्ही 12-13 पानावर टॉपिंग घेतलं तर काडीची जाडी चांगली मिळते. आणि काडीची जाडीचं व्यवस्थापनातला एक भाग असा आहे की नॅचरली काय व्हरायटींचा गुणधर्म असतो, ज्या शरद सीडलेट्स मधले जे वाण आहेत, मग ते ज्योती असेल, किंगबेरी असेल, कृष्णा असेल, ह्या व्हरायटी असतील, सरिता सीडलेस असेल, ह्या व्हरायटीच्या ओरिजिनल मुळातच काड्या जाड होत असतील थोड्या. ह्याच्यानंतर थोड्याशा त्यातल्या त्यात थॉम्सनची काडी पण जरा थोडीशी जाड होत असते, ते नैसर्गिक त्या व्हरायटीचा कॅरेक्टरिस्टिक्स आहे, गुणधर्म आहे. तर आपल्याला SSNची काडी सहजासहजी जाड होत नाही जास्त, सुपर सोनाकाची काडी जाड होत नाही, अनुष्काची थोडीशी जाड होती. ह्या व्हरायटीनुसार काडीची जाडी थोडंसं ऑब्झर्वेशन करा, व्हरायटीनुसार काडीची जाडी कमी जास्त होऊ शकते. आपण काडी जाडीच्या व्यवस्थापनातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आणि गर्भधारणा ह्या दोन्ही पण तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सगळ्यात पानांची कार्यक्षमता जर चांगली ठेवली, पाणी व्यवस्थापन जर चांगलं ठेवलं तर तुम्हाला काडीची जाडी योग्य मिळेल आणि काडी कॅनॉपी पण चांगली मिळेल. पानांचं व्यवस्थापन चांगलं ठेवा. ह्या जर बाबी तुम्ही सांभाळल्या आणि न्यूट्रिशनल मॅनेजमेंट, सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन, हे सगळं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन ह्याच्यावर लक्ष द्या. गर्भधारणेसाठी सगळ्यात महत्त्वाचं पोटॅश आणि फॉस्फेटची लेवल उन्हाळ्याच्या दिवसात जास्त लागते, त्याचा पण तुम्ही त्या अन्नद्रव्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुमच्या पान देठाच्या तपासणीत जर फॉस्फरस 0.
40च्या वर पर्सेंट असेल तर तुम्हाला घडाचा साईज सुद्धा चांगला मिळून जातो. ह्याच्याकडं पण थोडंसं पोटॅश आणि फॉस्फेटकडे एप्रिल छाटणीला पोटॅश तुमचा 2.75च्या आसपास असणं गरजेचं आहे पान देठात एप्रिलला. आणि ह्या दोन अन्नद्रव्याकडे पण तुम्ही विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या दोन अन्नद्रव्याचं उन्हाळ्याच्या कालावधीत तुम्हाला गरजेचं असते. मी त्याचा पण एक पुढाला तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, 2 दिवसात तो पण लवकर टाकेन. आपण काडी जाड व्यवस्थापनाकडे सगळ्यांनी योग्य व्यवस्थापन लक्ष द्या. काडीची जाडी हा व्यवस्थापनातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यावर तुमच्या फळ छाटणीचं स्प्राउटिंग किंवा फुटण्याचं सगळं ठरलेलं आहे. त्याच्यावरच तुमचं मालातलं व्हेरिएशन, फुटीतलं व्हेरिएशन ह्या बाबी पण महत्त्वाच्या राहतील. फ्लॉवरिंग एकसारखं येण्यासाठी फुटणं महत्त्वाचं आहे. ती काम आपल्याला एप्रिल छाटणीच्या काडीच्या जाडीच्या व्यवस्थापनात केलं पाहिजे. ह्याच्याकडे लक्ष द्यावं. तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तुम्ही सर्व बागायतदारांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.